नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आज शहरामध्ये प्रमुख रस्त्यावर नाकाबंदी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याची माहिती मिळवण्यासाठी राज्यस्तरीय हेल्पलाईन सुरू. आमदार DP Sawant यांच्या मातोश्रीवर आज अंत्यविधी करण्यात आला. पीपल्स महाविद्यालयात आविष्कार महोत्सवास सुरुवात. आता बातमीपत्र विस्ताराने. आज रात्री शहरात प्रमुख रस्त्यावर नाकाबंदी लावली जाणार आहे. सर्व पोलीस स्थानकाच्या प्रभारी अधिकाऱ्यांना बंदोबस्ताबाबत सूचना वजा आदेश देण्यात आला आहे. प्रत्येक चौकात नाकाबंदी लावली जाणार आहे. आज 31 डिसेंबरच्या रात्री शहरात प्रमुख रस्त्यावर नाकाबंदी लावली जाणार आहे. सर्व पोलीस स्थानकाच्या प्रभारी अधिकाऱ्यांना बंदोबस्ताबाबत सूचना वजा आदेश देण्यात आला आहे. प्रत्येक चौकात नाकाबंदी लावली जाणार आहे. आनंद साजरा करताना अतिरिक्त नको. सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून धुडगूस घालणाऱ्याची गय केली जाणार नाही, असा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. मद्यप्राशन करून वाहने चालविण्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे.
ट्रॅफिक पोलिसांनी, CTB पोलिसांनी आम्ही प्रत्येक पॉइंटला आम्ही बॅरिकेड टाकलेले आहेत. तसेच ज्या दिवशी आम्ही ब्रीथ अनालायझर मुंबईहून दुरुस्त करून आणलेले आहेत आणि सर्व पॉइंटला एक एक अधिकारी देऊन आमचे ट्रॅफिकचे ब्रीथ अनालायझरवर जे लोक दारू पिऊन भरधाव वेगाने गाड्या चालवतात यावर नियंत्रण करण्यासाठी आम्ही त्यांचे जागोजागी प्रत्येक ठिकाणी वाहनं अडवून तपासणी करून चेकिंग केली जाणार आहे.
विविध प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे की आमचं जे नाकाबंदी पॉईंट्स आहेत ते प्रत्येक पोस्ट हद्दीमध्ये 4 या ठिकाणी आपण स्थापन केलेले आहेत. त्या नाकाबंदी पॉईंटवर आमचे दुय्यम अधिकारी आणि त्यानंतर जो स्टाफ आहे तो राहील. त्याचबरोबर शहरातील बऱ्याच ठिकाणी फिक्स पॉईंट आहेत, महत्त्वाचे आहेत. प्रत्येक पॉईंटला आम्ही एक अधिकारी वाहतूक शाखेचा कर्मचारी देऊन त्या ठिकाणी ब्रेथ अनालायझर मार्फत त्या व्यक्तीची तपासणी करून जर त्या ठिकाणी तो आढळून आला जिथं मद्याचं सेवन केलं होतं किंवा मद्याच्या अंमलाखाली होतं असं आढळून आलं तर त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई करणार आहोत.
शहरात यासाठी ठिकठिकाणी बंदोबस्त लावण्यात येणार असून नवीन वर्षाचे स्वागत करताना सर्वांनी कायद्याचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे. मद्यप्राशन करून वाहन चालवत गोंधळ घालून सार्वजनिक ठिकाणची शांतता भंग करणाऱ्यावर कार्यवाही केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांनी दिला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेवरील कार्यरत मंजूर योजनेचे लाभार्थी व सामान्य नागरिकांना या योजनेबाबत तात्काळ माहिती मिळावी यासाठी राज्यस्तरीय हेल्पलाईन सुरू करण्यात आल्याची माहिती नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेवरील कार्यरत मंजूर योजनेचे लाभार्थी व सामान्य नागरिक यांना योजनेबाबत तात्काळ माहिती मिळावी यासाठी राज्यस्तरीय हेल्पलाईन सुरू करण्यात आल्याची माहिती नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे.
मनरेगाबाबत सगळ्या नागरिकांना माहिती व्हावी, मजुरांना माहिती व्हावी याच्यासाठी राज्यस्तरीय एक हेल्पलाईन क्रमांक देण्यात आलेला आहे. तो असा आहे 1800 676001 असा आहे. या हेल्पलाईन क्रमांकाच्या अंतर्गत सर्व नागरिकांना आणि मजुरांना याबाबत कामाची मागणी करता येईल. मनरेगा अंतर्गत काही तक्रारी असतील त्या सांगता येतील. त्याच्यानंतर काही माहिती हवी असल्यास रोजगार हमी योजनेबद्दल ते त्यांना जाणून घेता येईल.
हेल्पलाईन क्रमांक 1800 267 6001 वर कॉल करून मजूर व नागरिकांना योजनेबाबत निशुल्क माहिती मिळवता येईल. नांदेड जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणावर कामाची मागणीची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मजुरांना कामे उपलब्ध करून देण्याबाबत प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केला जात आहे. महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी या हेल्पलाईनची सुरुवात करण्यात आली आहे. या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करून मजूर व नागरिकांना योजनेबाबत निशुल्क माहिती मिळवता येईल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेवरील कार्यरत मजूर, योजनेचे लाभार्थी व सामान्य नागरिक यांना योजनेबाबत तात्काळ माहिती मिळावी यासाठी राज्यस्तरीय हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. कामाची मागणी, तक्रार इत्यादी या हेल्पलाईनच्या सहाय्याने नोंदविता येईल. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस संजय भोसीकर आणि फुलवळ गटाच्या जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई संजय भोसीकर यांच्याकडून सर्व जनतेस नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार DP Sawant यांच्या मातोश्रीवर आज गोवर्धन घाट शांतीधाम स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार DP Sawant यांच्या मातोश्री सुनंदा पांडुरंग सावंत यांचे वयाच्या 85व्या वर्षी काल वृद्धापकाळाने निधन झाले. आज दुपारी 12:30 वाजता शिवाजीनगर येथील निवासस्थानावरून त्यांची अंत्ययात्रा निघाली. गोवर्धन घाट शांतीधाम स्मशानभूमीत आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय नेते भास्करराव पाटील खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा, अमरनाथ राजूरकर, मुक्तेश्वर धोंडगे, धनाजीराव देशमुख, दिलीप ठाकूर, विठ्ठल पावडे आदी उपस्थित होते आणि त्याचबरोबर सर्वसामान्य जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. पीपल्स महाविद्यालय विद्यापीठ स्तरीय आविष्कार महोत्सव आज विविध विषयावरील प्रकल्प विद्यार्थी, संशोधक व प्राध्यापक यांनी सादर केले. आज सकाळी 11 वाजता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. जीवनाच्या प्रत्येक अंगात संशोधन करता येते व ते झाले तर समाजाचा सर्वांगीण विकास होईल. विद्यार्थी, शिक्षक व संशोधकांनी नवीन कल्पना घेऊन संशोधन केले पाहिजे. याशिवाय समाज जीवनासाठी संशोधन कौशल्याची गरज असल्याचे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी विद्यापीठ स्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी पीपल्स महाविद्यालयात बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात कुमारी मनीषा जाधव हिने गायलेल्या स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राचार्य डॉक्टर VN Ingole म्हणाले की मानवी मन हे अमाप सृजनशीलतेचे स्रोत आहे. जीवनातील समस्येतून संशोधनाची सुरुवात होते, त्याची परिणिती समस्येचे उत्तर मिळण्यात होते. असं संशोधन महोत्सव विद्यार्थ्यांच्या संशोधन बुद्धीला चालना देतात. आविष्कार संशोधन महोत्सवाचे विद्यापीठ समन्वयक डॉक्टर राजेश गच्चे बोलताना म्हणाले की सांस्कृतिक महोत्सवाबाबत समाज संवेदनशील असून त्यात अमाप प्रतिसाद मिळतो, परंतु संशोधनाचा महोत्सव होऊ शकत नाही ही खंत आहे.
But this is a different kind of festival. Here, all the creative minds have come together. His Excellency Chancellor and Governor of Maharashtra.
सदर महोत्सवात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत पदवी, पदव्युत्तर, MPhil, PhD व प्राध्यापक या चार स्तरावर मानव्य विद्या, भाषा व ललित कला, विज्ञान, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान, कृषीशास्त्र, औषधी निर्माणशास्त्र, पशुवैद्यकीय शास्त्र, वाणिज्य व विधी इत्यादी शाखेतील 126 संशोधकांनी प्रकल्प सादर केले. सदर महोत्सव 31 डिसेंबर ते 1 जानेवारी असा 2 दिवस चालणार असून संशोधन नागरिकांनी महोत्सवात भेट देऊन संशोधन प्रकल्पाचे निरीक्षण करावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर VN Ingole यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन पवार तर आभार उपप्राचार्य डॉक्टर CK Harnawale यांनी मानलं. आविष्कार संशोधन महोत्सवाचे स्थानिक संयोजक म्हणून प्राध्यापक कल्पना जाधव व डॉक्टर पूनम लोहाना यांनी परिश्रम घेतले. महोत्सवात बहुसंख्य संशोधक, विद्यार्थी, प्राध्यापक व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आज शहरामध्ये प्रमुख रस्त्यावर नाकाबंदी.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याची माहिती मिळवण्यासाठी राज्यस्तरीय हेल्पलाईन सुरू. आमदार DP Sawant यांच्या मातोश्रीवर आज अंत्यविधी करण्यात आला. पीपल्स महाविद्यालयात आविष्कार महोत्सवास सुरुवात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.